मित्रांनो, आपल्या Gavaran_Tadka या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. चला तर स्टार्ट करूया. मला एका मित्राकडून माझ्या मित्राच्या निधनाची बातमी कळाली. मला ते ऐकून फार वाईट वाटले, कारण आम्ही तीन वर्ष सोबत शिकलो होतो. पण मी कामामुळे दुसऱ्या शहरात आलो होतो आणि तिथून आल्यावर मी मित्राच्या घरी पोचलो. त्याच्या घरी पोचलो तर फक्त मित्राची आईच घरी होती. तिने मला बसायला सांगितले आणि पाणी आणले. मी तिला विचारू लागलो तर म्हणाली, त्याचे अपघात निधन झाले आहे आणि बोलताना रडू लागली. मी तिला फार समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती रडतच होती. त्यानंतर मी तिला जवळ घेऊन शांत करू लागलो. आता ती माझ्या जवळ येऊन रडत होती आणि हळूहळू शांत होऊ लागली. पण तिचा स्पर्श मला होत होता आणि मला थोडे वेगळे वाटत होते. पण ती वेळ अशी होती की मला काही कळत नव्हते. काही वेळाने ती शांत झाली. त्यानंतर थोडी बाजूला सरकली. आता मी मित्राच्या आईला आईबद्दल सांगतो. मित्राची आई ही सावत्र होती. त्याच्या आईचे लहानपणी निधन झाले होते. त्यानंतर त्याच्या बाबाने दुसरे लग्न केले. मित्राच्या आईचे नाव सुवर्णा होते. मित्राची आई पाहायला खूपच सुंदर होती. आज तिला मी जवळपास सहा वर्षानंतर बघत होतो, तरी पण तिच्यामध्ये थोडाच बदल दिसून येत होता आणि ती माझ्या मित्राची आई कमी आणि मावशी जास्त वाटत होती, कारण तिचे वय जास्त नव्हते आणि त्याच्या बाबा आणि आईमध्ये जवळपास बारा ते पंधरा वर्षाचा डिफरन्स होता. त्यानंतर तिने माझ्यासाठी चहा केला आणि माझी विचारपूस करू लागली. मी तिला सांगितले, माझ्याकडे सर्व ठीक आहे आणि ती तिला म्हणा म्हणालो, तुम्ही स्वतःला एकटे समजू नका, तुम्हाला कुठलेही काम असेल तर मला कळवा. तर ती म्हणाली, आता मी एकटी आहे, पण मला आता कुठेतरी जॉब शोधायचा आहे, कारण नवऱ्याच्या पेन्शनवर सर्व खर्च भागत होता. मी तिला म्हणालो, मी तुमच्यासाठी जॉब शोधू का? तर ती म्हणाली, शोध ना. तिला मी तिचे शिक्षण विचारले तर बारावीपर्यंत झाले आहे म्हणाली. मग मी माझ्या ऑफिसमध्ये जॉब कुठे असेल तर विचारले आणि काही दिवसांनी कळाली की माझ्या ऑफिसच्या बाजूला ऑफिसच्या कामासाठी जॉब होता. मी तिला कॉल करून सांगितले आणि तिला तिथे काम लावले. तिने मला कॉल केला आणि मला तिथे जॉईन झाले आहे असे मला सांगू लागली आणि म्हणू लागली, आज तुझ्यामुळे मला जॉब लागला आहे. पण ती म्हणाली, माझ्या घरापासून जॉब फार दूर आहे, तर मला येण्याजाण्यासाठी फार पैसे लागतात. तर मी तिला म्हणालो, तुम्ही त्याची काळजी करू नका, मी तुम्हाला माझ्या गाडीवरून ऑफिसमध्ये घेऊन जाईल आणि घरी सोडून पण येईन. आता ती तर अजूनच खुश झाली आणि माझे आभार मानू लागली. आता मी तिला रोज ऑफिसमध्ये घेऊन जातो आणि घरी घेऊन यायचो. ती रोज छान कपडे घालून आणि मेकअप करून ऑफिसला जायची आणि त्यामुळे ती अजूनच सुंदर दिसत होती.
हळूहळू मला तिचे रूप छान वाटू लागले. आता ती माझ्याशी बोलताना थोडी मोकळी होऊ लागली, कारण आमचे रोजचे जाणे येणे होते, त्यामुळे तिला पण माझ्यासोबत बोलायला छान वाटत होते. आता तिला जॉब वर लागून चार महिने झाले होते आणि या दिवसात आम्ही चांगलं मित्रासारखे झालो होतो. एकदा ती मला म्हणाली, एका ऑफिसमध्ये मुलगा आहे, तो नेहमी माझ्याकडे बघत असतो आणि माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तसेच तो कधी कधी माझ्याकडे बघून हसत असतो. मी तिला म्हणालो, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तो जसा वागतो तसा त्याला वागू द्या. पण तो काही बोल बोलला तर मला सांगा आणि जर तो तुमच्याकडे बघून हसत असेल तर तुम्ही त्याच्याकडे रागाने बघा. आणि काही दिवस तिने तसेच केले तर त्याने पाहणे बंद केले. ती आली आणि मला म्हणाली, तू जसे सांगितले तसे मी केले तर त्याचे पाहणे आता बंदच झाले आहे. आता आम्ही घरी जाताना वाटेत कुठेही नाश्ता करण्यासाठी थांबत होतो. तिचा स्वभाव फारच छान होता आणि ती फार मोकळ्या मनाची होती. तसेच मी तिला अनेक गोष्टी सांगू लागलो. मला पण तिच्या गोष्टी ऐकायला छान वाटत होत्या. माझ्या मनात ती बसू लागली होती, पण मला तिला काहीच तसे विचारायचं बरोबर वाटत नव्हते. म्हणून मी जसे चालले आहे तसे चालू देत होतो. आणि कधी मी बाहेर असलो तर ती मला कॉल करायची, कारण ऑफिसच्या कामाने मला बाहेर पण जावे लागत होते. आणि मी तिकडून आल्यावर इकडे घडलेल्या गोष्टी मला सांगायची. एकदा मी तिला म्हणालो, तुम्ही जेव्हा पण काही सांगता तर मला ऐकायला फार खूप छान वाटते. आता तर तुम तुला मी नेहमी ऐकवणारच आहे. हळूहळू तिचे आणि माझे फार ज छान जमू लागले. तिने घरी काय बनवले की मला खायला बोलवायची. कधी कधी आम्ही सोबत वेळ घालवू लागलो आणि या सर्व गोष्टीमुळे आम्ही जवळ येऊ लागलो होतो. आम्ही बोलत असताना असे वाटत होते की आम्ही फार वर्षापासून एकमेकांना ओळखतो. आणि आता जो जवळीकपणा आमच्या स्पर्शातून दिसत होता, कारण आता आमचा स्पर्श नेहमी होऊ लागला होता. पण आमचे बोलणे तसेच वागणे फार घट्ट झाल्यामुळे आम्हाला त्या स्पर्शाचं काहीच वाटत नव्हते. तिचे ते बोलणे आणि हसणे मला घायाळ करत होते आणि मला त्या गोष्टी नेहमी पाहाव्या वाटत होत्या. पण आता हा जवळीकपणा मला खूप आवडू लागला आणि त्यामुळे मला अनेक गोष्टी हव्या हव्याशा वाटू लागल्या होत्या. पण मी तिला सांगू शकत नव्हतो आणि तिच्या मनात काय आहे ते समजून घेणं शक्य नव्हतं. म्हणून मी आता जाणून घ्यायचे ठरवले, क काहीही होऊ दे. आता मी बोलताना मुद्दाम जवळ येऊन बोलायचो, पण ती काही म्हणत नव्हती. म्हणून मला पण कळून आले होते की तिच्या पण मनात काहीतरी सुरू आहे, पण तीसुद्धा माझ्या बोलण्याची वाट बघत होती. एकदा मी तिला म्हणालो, तुम्हाला एकटे राहणे फार अवघड जात असेल. तर ती म्हणाली, मी आता कुठे एकटी आहे, तू आहेस ना सोबतीला.
तर मी बोललो, मी कधीपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे? तर ती म्हणाली, ते मला माहिती नाही, पण जेव्हापर्यंत तू सोबत आहे तेव्हापर्यंत मी तेव्हापर्यंत मी तुझ्यापाशीच आहे. मला फार छान वाटले, कारण माझं आयुष्य फारच वाईट अवस्थेत होते आणि त्यानंतर तू आला, त्यामुळे हळूहळू सर्व चांगले होऊ लागले. मला आता नोकरी मिळाली, तसेच आता घरी सर्व ठीक आहे. तुझ्यामुळे बाहेरचं वातावरण समजले, नाहीतर मी घरीच पडून राहिले असते. या सर्व गोष्टी तुझ्यामुळेच घडून आल्या. मी तिला म्हणालो, मी काहीच नाही केले, माझ्या मनाला वाटले तुमची काहीतरी मदत करावी म्हणून मी केली. तर ती एकदमच माझ्याजवळ येऊन माझे आभार मानू लागली. तिच्या डोळ्यात अश्रू होते म्हणून मी तिला जवळ घेतले. आता मी पण तिला माझ्या हाताने शांत करत होतो. मी म्हणालो, मी समजू शकतो तुमच्या मनातल्या भावना. नंतर मी तिला म्हणालो, एवढे दिवस झाले तुम्ही जॉबवर लागलात, पण मला पार्टी नाही दिली. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, केव्हा हवी पार्टी सांग, आणि काय हवे तुला पार्टीमध्ये? अचानक माझ्या तोंडून एकदम तुम्ही हवे निघाले. तर ती म्हणाली, काय म्हणाला तू? मी म्हणालो, काही नाही, पण तिला माझे बोलणे समजले होते. ती म्हणाली, सांग तुला कुठे पार्टी पाहिजे? मी तिला सांगितले, मी गंमत करत होतो, मला नको पार्टी. तर ती बोलली, तुला रविवारी माझ्या घरी जेवण करते, कारण तुला मी कधीच जेवण करायला घरी बोलवले नाही. मी तिला ठीक आहे म्हणालो. रविवारी माझे काम केले आणि संध्याकाळी तिच्याकडे पोचलो. मला बघताच तिने स्माईल दिली आणि म्हणाली, बस तू, मी स्वयंपाक करत आहे. मी बसून टी व्ही बघू लागलो आणि काही वेळाने जेवण तयार झाले. आम्ही सोबत बसून जेवण करत होतो आणि ती अर्धवट बसून कामे करत होती आणि त्यामुळे मला नको दिसत होते. तिचे लक्ष माझ्याकडे पडेल तसेच तिला कळून आले की मी काय बघत आहे. तरीसुद्धा ती त्याच स्थितीमध्ये काम करू लागली, पण मला तिचे वागणे समजले नाही. त्यानंतर आम्ही सोबत जेवण करू लागलो. जेवण फारच छान झाले होते. मी तिला म्हणालो, जेवण फारच तुमच्यासारखे झाले आहे. तर ती म्हणाली, माझ्यासारखे म्हणजे? मी म्हणालो, तुमच्यासारखे म्हणजे सुंदर आणि फार छान. तर ती हसली आणि म्हणू लागली, आजकाल तुला मी खूपच सुंदर दिसू लागले आहे. तसे तुझे लक्ष कुठे असते काही कळत नाही मला. मी तिला म्हणालो, मी तरी काय करू, जर कोणी एवढं सुंदर समोर असेल तर लक्ष जाणारच ना. तर ती लाजल्या सारखी झाली आणि म्हणाली, आता जेवण करून घे, नंतर माझी तारीफ. मग आम्ही जेवण संपवले आणि मी परत सोफ्यावर येऊन बसलो. काही वेळाने ती पण येऊन बसली आणि म्हणाली, खरंच जेवण खूप छान आहे.
गंमत करतो आहेस असे म्हणू लागली. तुम्ही बनवलेले जेवण फारच छान झाले आहे आणि मला ते फारच आवडले. पण मी ज्या पद्धतीने तिला ही गोष्ट सांगितली त्यावर ती म्हणाली, फक्त जेवणच आवडते का? ती असे म्हणताच मी थोडा जवळ जाऊन बोललो, आवडते तर खूप काही, पण समोरच्याला आवडते का माहीत नाही. तर तिने हळूच आपली मान हलवली. आता मला तिच्या मनातले समजले होते, म्हणून मला काय करावे काय नाही समजत नव्हते. मी आता तिच्या हातावर हात ठेवला तर ती काही न बोलता गप्प बसू लागली. म्हणून मी अजून समोर जायचे ठरवले. समोर जाऊन त्या अत्यंत नाजूक अशा गोष्टीवर आपले हात घेऊन गेलो. पण तिला आता भीती पण वाटत होती आणि बघतो तर ती मला पाठिंबा देत होती. त्यानंतर आमचे वागणेच बदलू लागले. मग मी हळूहळू तिला रूममध्ये घेऊन गेलो आणि बेडवर झोपवली. सरळ सरळ गोष्टी करू लागलो. तिनेच मला खाली पाडलं आणि माझ्यावर येऊन चढली. माझा आनंद मावेना झाला. मी पुन्हा पूर्णपणे चेहरा पाहण्यासारखा झालो. ती अचानक माझ्याकडे भारावून बघायला लागली. त्याच्यानंतर मी आत गेलो आणि अजून आत जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर तिची साडी वर केली आणि पलकर काढून माझा बांबू तिच्या चिमणीमध्ये घपाघप घालत होतो. तेवढ्यात ती ओरडली, अरे जरा हळू कर, हळू कर, दुखतंय जरा. त्याच्यानंतरनं तिने थोडासा माझ्या बांबूला हात लावून पूर्णपणे टाईट केला आणि त्याच्यानंतर ती तिच्या दोन मस्तपैकी असलेल्या गोळ्यांवरती फिरवू लागली. त्याच्यानंतरनं तिने माझा बांबूसुद्धा चाटला. मग मी तिला म्हणालो, आता मलाही चाटायला द्याल की खाली तुम्हीच नुसतं चाटाल? मग मीही तिचे गोळे धरून घपाघप चोखू लागलो, दाबू लागलो. मी पूर्णपणे गरम झालो होतो आणि तीसुद्धा गरम झाली होती. त्याच्यानंतर आम्ही दोघेही पूर्णपणे कपडे काढून ओपन झालो होतो. मग मी पूर्णपणे तिची खालची चड्डी काढून पूर्णपणे माझा हळूहळू बांबू आतमध्ये सारू लागला. तसा तिचा आवाज येऊ लागला तसं माझा इकडे वेग वाढत होता, कारण एवढी खूप दिवसानंतर इच्छा होती ती आज पूर्ण होणार होती. आणि एवढी सुंदर आणि नाजूक, खरंच खूप छान. त्यामुळे अशा स्टोरी ऐकायला तुम्हाला क कशा वाटल्या नक्की सांगा. तसेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन घंटी ऑन करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ येईल. धन्यवाद. Thank you for watching.